मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, आपण शेंगदाण्याची चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा खाल्लाच असेल, पण तुम्ही मुळ्याची चटणी कधी खाल्ली का? तर मी मुळ्याच्या चटणीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, मी इथं दोन मुळे घेतलेले आहे स्वच्छ धुवून आणि आपल्याला एक किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने खूप खायला टेस्टी आणि मस्त लागते मुळ्याची चटणी. अशा पद्धतीने किसून घेऊन मुळ्याची चटणी जर बनवली ना तर तुम्ही सारखी सारखी बनवून खाल. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे दोन मुळे किसून घ्यायचे. इथं दोन्ही मुळे आपले किसून झालेले आहेत. मुळे मी स्वच्छ धुवून घेतले होते, कारण की त्याला माती वगैरे लागलेली असती आणि किसल्याच्या नंतर बी आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचंय. इथं कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये दोन उबळ तेल घालून घ्यायचं. तेल आपल्या आवडीनुसार घातलं तरी चालतं, कमी जास्त. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायची मोहरी आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचे थोडेसे जिरे. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी पा मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतलेला आहे, तो आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. इथं कांदा छान असा परतलेला आहे. त्याच्यामध्ये मी ना हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरे याची पेस्ट बनवून घेतली होती, ही त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आपल्याला पाहिजे तर लाल मसाल्याचा अजिबात वापर करायचा नाही, आपल्याला हिरव्या मिरचीमध्येच आपल्याला मुळ्याचा मुळ्याची चटणी बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी हळद, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे मुळे किसून घेतले होते ना, आता हे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे अशा पद्धतीने. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालायची.
आणि याला मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनटं आपण वाफवून घेऊ झाकण ठेवून. पाहिजे तीन ते चार मिनटं आपण वाफवून घेतलेला आहे. आणि मी इथं शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता, तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा, त्याला पण मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर आपल्याला परत तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवरतीच परत आपण याला शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर मुळ्याची चटणी बनवली ना, खूप खायला टेस्टी आणि मस्त लागते. इथं आपली मुळ्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी इथं परतलेली बी आहे. असं चटपट असं जर काही खावंसं वाटलं ना, रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशी मुळ्याची चटणी नक्की एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.